<laughs> अरे मावशी, आलो बा मी. वाटच पाहून राहिली ती वाटते माई. हा, वाटच पाहून राहिली ती वाटते.
हो रे बाबू, वाटच पाहून राहिली. जसा ती आईचा मला फोन आला, योगेश निघाला म्हणे तेजस्विनीले घ्यायला, तशी मी तुझी वाट पाहून राहिली. ये बाबू ये, बस.
काय नवरी बाई, काय म्हणते?
हा ये दादा, काही नाही, तयारी सुरू आहे लग्नाची.
हो काय? <laughs> चालू दे, चालू दे तयारी. चाल मग आता माया संग. हा, केळवण करा लागते तुय.
हो ना दादा, येते ना.
मावशी, आईचा निरोप आहे बा तुझ्यासाठी. तूही चाल आणि बाप्पूले बी. हा, तुम्हाला सगळ्या फॅमिलीले जेवण आहे आमच्या घरी.
नाही गड्या योगेश, नाही, माया नाही जमत. तू इलेच घेऊन जाय, कारण करणाऱ्या कोणीच नाही आणि लग्नाचे कामं भरपूर आहेत बाबू. आणि लग्न झाल्यावर लागलं तर येऊ आम्ही दोघं, काका आणि मी ते. हा, आता इलेच घेऊन जाय, इचं मेन आहे, आमचं काय बाबा.
हा, चाल ना मावशी, एका दिवसात वापस चालली येतो तू, हे थांबून जाईन.
नाही ना बापा बाबू, नाही जमत रे दादा, नाही जमतच नाही बापा दादा, जमतच नाही. लय कामं आहेत ना योगेश, लय कामं आहेत. मी तर म्हणतो इले तू घेऊन आला वापस की इथंच थांब आता, जाऊ नको आता वापस.
हो मावशी, माझा प्रयत्न चालू आहे सुट्टी टाकायचा. म्या सांगितलं माझ्या बॉसले, सरले सांगितलं माया, माझ्या बहिणीचं लग्न आहे, मला सुट्टी पाहिजे. तर सर हो बोलले. हा, हो बोलले सर. पाहू आता काय तर.
हो बापा, कोणी नाही रे बापू योगेश करणार, कोणी नाही. काका एकटे काय काय करीन ते.
हो मावशी, तू काही फिकर नको करू, सगळं चांगलं होते.
हो बापा, आपण कोणाचं वाईटच नाही केलं तर आपलं वाईट कसं का होईन बापा, आपलं चांगलंच होईन. बस बस, तुले चहा करतो, बस हा.
नाही मावशी, आता चहा नको करू, डायरेक्ट आता ताटच वाढ आता. बस, जेवण करतो, निघतो मग आम्ही.
आजच्या आजच निघतं? थांबून जाय आजच्या दिवस, सकाळून जाजो.
नाही हो मावशी, नाही, मला दिवस नको मोडायला लावू आता. आता वेळा सुट्ट्या टाकायला नको लावू मला. आता वेळा सुट्ट्या मारी तर मग लग्नाच्या वक्त सुट्ट्या नाही भेटतील मला.
बरं बापा, त्या मनानं. बस हा बस, ताट वाढतो मी. बरं, हात पाय गित पाय धुवून घे, ताट वाढतो.
हो मावशी. मावशी, बापू कुठे गेले वा?
अरे ते बाप्पू गेले बाबू वावरात. आपल्या वावरात आंबे आहेत ना, आंब्याची रखवाली करायला. बरं कसे चोर सुटले बापा आमच्याकडे.
सगळीकडे तेच बोंब आहे मावशी, आमच्या इकडे तेच बोंब आहे. रात्रंदिवस बाबा वावरात राहतात म्हणून आम्हाला काही आठवत नाही.
हो ना बापा, हो. दुई हात पाय गीत पाय दे, ताट लावतो मग. तेजू इकडे यावं, ताट वाढू लाग बरं मले. हो का मामी, येते.
हा हा मावशी, कुठं आहे फिल्टर? कुठं आहे तुमचं फिल्टर? खराब झालं म्हणे. हा, गोपालचा फोन आला होता मले, फिल्टर खराब झालं म्हणे. मंग्या, कुठं आहे फिल्टर, कुठं आहे?
हो बापा, का रे? आ? तू दोस्त आहे ना माया पोराचा, माया पोराचा दोस्त आहेस ना तू. असं फिल्टर दिला आम्हाला, फसवलं आम्हाला तू या. हा, बुवाऱ्या मानाचं माया घरी लग्न आहे आता बाबू. हा, किशोरचं लग्न आहे आणि ते बंदरच ते फिल्टरचं भडकं बंद पडलं. असं फिल्टर दिलं आमच्या मस्तकी मारून ती. हा, फसवलं ते आम्हाला.
अरे मावशी, फिल्टर चांगला आहे, मशीन आहे ते. माणसाची गॅरंटी नाही, तुम्ही मशीनची गॅरंटी मागता. हा, आणि तसं बी गॅरंटी पिरियडमध्ये चालू आहे. आता मी कंपनीचा माणूस आहो. नाही झालं दुरुस्त तर मी तुम्हाला फिल्टर बदलून देईन, नवं देईन, नवं नवं कोरं फिल्टर देऊन देईन. हे घेऊन जाईन मी. बस, पहिले दुरुस्त करून पाहतो आणि मग नाही झालं तर नवं देऊन देतो.
असं आहे काय? असं असं, बरं बरं, पाय मग. दादा, एक काम करा ना, नवीनच फिल्टर देऊन द्या ना आम्हाला. हा, हे काही दुरुस्त करू नका, नवीनच फिल्टर देऊन द्या आम्हाला, नवीनच देऊन द्या.
वहिनी, पहिले पाहू द्या मले, मले पहिले पाहू द्या दुरुस्त होते नाही होत. एकदम कसं काय नवं देऊ?
आता तुमच्या कुठं खिशातले चालले दादा पैसे? कंपनीचे चालले ना. एवढा कुठं कंपनीचा फायदा पाहून राहिले तुम्ही? देऊन द्या ना नवं. सांगून द्या कंपनीले की फिल्टर होत नाही दुरुस्त म्हणून, ते आम्हाला नवं देऊन द्या.
अरे वहिनी, मी कंपनीचा माणूस आहो. कंपनीचा काही ना काही फायदा मला पाहाच लागीन. हा, काही ना काही इमानदारी मला कंपनी संग दाखवाच लागीन. एवढं बी नाही मी डुप्लिकेटपणा करू शकत. आम्हाला सगळं हिशोब द्यावं लागते, डिटेल द्यावं लागते. हा, नाही नाही, मला पहिले पाहू द्या. जर जास्तच प्रॉब्लेम असेल तर मीच बदलून देतो तुम्हाला. हं? थोडाफार जर प्रॉब्लेम न होत असेल, लवकर होत असेल तर मी दुरुस्त करून देतो. आणि मी आहेच ना, मी आहेच. तुमचं गॅरंटी पिरियड एक वर्षाचा आहे, त्यानंतरही मी आहेच. हं? दुरुस्त बिघडलं कधी तर मी दुरुस्त करायला आहेच.
हा, ठीक आहे दादा, तुमच्या मनानं, पण नवं देऊन दिलं असतं, झंझट मिटून गेली असती.
एकदम नाही देऊ शकत वहिनी नवं फिल्टर, एकदम नाही देऊ शकत.
आता चांगलं दुरुस्त करून दे बापा, लग्न आहे माझ्या घरी, आता बंद नाही पडलं पाहिजे ते.
अरे हाव ना मावशी, देतो ना दुरुस्त करून. हा, व्हायला लग, पाहू द्या मले. होते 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 वहिनी, होते. नवीन नाही, हेच होते, हेच होते. हा, चांगलं फिल्टर आहे, होते होते, दुरुस्त होते. लय मोठा प्रॉब्लेम नाही आहे. हा, होऊन जाते.
हो काय दादा? काय दादा, नवीन देऊन दिलं असतं.
अरे वहिनी, 6 महिने नाही झाले याली, 6 महिने वापरलं तुम्ही, नवीन फिल्टर मागून राहिल्या. <laughs> होते नाही, दुरुस्त होते.
कर बापा मग, होते तर कर, लवकर लवकर कर. छाया, चहा ठेव याले. हो आई, चहा ठेवते. आई, मग ठेवू का चहा? इथं उभं राहिली जागा नाही, दादा काम करून राहिले ना. हा, मग ठेव, मग ठेव, होऊ दे याचं काम होऊ दे. का रे बाबू, ते लगन गिगन झालं रे?
हो मावशी, लग्न झालं मारे मले. पोरगी बी आहे मले, पोरगी बी आहे.
अरे बापा रे, पोरगी बी आहे का रे? तू गोपालच्या वर्गात शिकला ना? हा, गोपालच्या या बराबरीच आहेस तू. अच्छा, तुझं लग्न लवकर झालं त्याच्यापेक्षा नाही?
हो मावशी, माय लग्न लवकर झालं. तुम्हाला अशीन ना नात नातीन, विठू दादाले अशीन ना काही लेकरू बाळ?
नाही बापा, आम्हाला का विठू दादाले काही नाही बाबू अजून. आता आमचं देव कधी ऐकते काय नाही. 8 वर्ष झाले बाबू त्याच्या लग्नाले, पण अजून काहीच नाही बापा त्याले. आता सगळं देवाच्या हाती आहे बापा.
हा, होईन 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 मावशी, होईन. टेन्शन नका घेऊ, होईन होईन. गोपाचं लग्न तर मागच्या वर्षीच झालं. विठू दादाले होईन होईन, एवढं काही नसते. हा, कोणाला लवकर होते, कोणाला वेळ लागते, होईन होईन.
ताई, ताई, अ ताई. आई पण खरं ना आमच्या, आता काही गरज आहे का अशी गोष्ट काढायची? हां, ताईला किती वाईट वाटलं, चालल्या गेल्या त्या. खरंच आमच्या आईला अशी विनाकारणची सवय आहे पण, हां, इकडून तिकडून तिकडून गोष्टी सांगायच्या, फालतूच्या शिल्लकच्या गोष्टी सांगायची सवय आहे. अजून रे बाबू, अजून काय म्हणते सगळं? ते आई बाबा सगळे चांगले आहेत?
हो मावशी, सगळं चांगलं आहे माय. हा, झालं मावशी, घे घे, झालं तुझं फिल्टर दुरुस्त झालं. हा, जे.
<laughs> बरं बाबू, बरं. जा बस त्या हाळात, मी चहा आणतो तुले करून.
हो मावशी, हो.
हा, बोल. हा, गेली का तू? मावशीच्या घरी गेली का? अच्छा अच्छा, हंगामापुरामध्ये. हो का? आता किती दिवस मुक्काम आहे मग तिथं?
हो किशोरजी, मी गेली. माझा मावस भाऊ आला होता ना घ्यायसाठी, तर त्या मावशीच्या घरी गेली मग मी. तिथे मावशीचं घर आहे, मामाचं घर आहे.
अच्छा अच्छा. <laughs> मज्जा आहे बाबा, मज्जा आहे तुझी. केळवण सुरू आहे. आम्हाला तर एका पण घरी केळवण झालं नाही अजून.
नाही किशोरजी? मग मी तर केळवण खाऊ खाऊ बोर झाली. तुम्हाला मग तुमचं हंगामापुरामध्ये कोणी नातेवाईक आहे ना वाटते? या ना तुम्ही पण मग.
हो, हंगामापुरामध्ये मंदा दीदी, मंदा दीदी, श्वेता दीदीचं सासर आहे हंगामापूर. पण श्वेता दीदी मुंबईला राहते आणि मंदा दीदी इथे आलेली आहे. दोघी पण इथे आलेले आहेत त्या लग्नासाठी. मग मला केळवण कोण करील?
अच्छा अच्छा, अच्छा अच्छा. मंदा दीदी आणि श्वेता दीदीचं सासर आहे हंगामपूर. पण किशोरजी, मंदा दीदीचं चुकलं नाही का? बहिणीच्या घरी भावाला केळवण तर पहिले पाहिजे आणि मंदा दीदी तर पहिलेच येऊन बसल्या, मग तुम्हाला केळवण कोण करीन?
हो, दीदीकडे केळवण नाही झालं मला. माझ्या मामाकडे आहे, मामाकडे जाणार मी त्या केळवणसाठी.
हो का? तेच म्हटलं.
काय सुरू आहे रे? आ, काय सुरू आहे बायकोला? बायकोजवळ माझे गराडे करणं काय सुरू आहे रे? आणि जेव्हा पाहिलं तेव्हा फोनवर, जेव्हा पाहिलं तेव्हा फोनवर. बायकोशिवाय काही करमते की नाही तुला रे? हा, आणि तिला पण काही कामधंदा आहे की नाही? इथे गेली, तिथं गेली, अमकं गेली, ढमकं गेली. प्रत्येक गोष्ट नवऱ्याला, प्रत्येक गोष्ट नवऱ्याला, रिकाम टेकडी.
नाही दीदी, तसं नाही. ती केळवण आहे तिचं, तर ती हंगामपूरमध्ये गेली तिच्या मावशीच्या घरी, म्हणून तिने मला कॉल केला. तुझं पण सासर आहे ना हंगामपूर?
हो आहे तर मग. मग काय? मी इथे आहे, तुला केळवण कोण करणार आहे? दाखव माझ्याकडे फोन, बोलते मी तिच्यासोबत. शिल्लक वानाची. काय माझ्या भावाला भडकून राहिली ती माझ्याविषयी, काय माहीत?
अरे दीदी, नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे तेजू, ठेवतो, ठेवतो मी.
बापरे किशोरजी, दीदीला काय झालं? ठीक आहे, ठीक आहे, ठेवते मी.
का बरं रे? हा, का बरं फोन ठेवून दिला? माझं बोलणं करून द्यायचं असतं ना. हा, एकाचं दोन, दोनाचे चार करून तुला सांगून राहिली मोठी शायन्या वानाची, अजून आली पण नाही, कानामागून तिखट झाली का ती? एवढ्या गोष्टी सांगून राहिली तुला, काय सांगून राहिली तुला ती माझ्याविषयी?
अरे नाही नाही, तिने मला काहीच नाही म्हटलं दीदी, असंच आमच्या गोष्टी सुरू होत्या.
तू कशाला तिला नेहमी नेहमी फोन करतो रे? आता काय इनमिन 15 दिवस तर लग्न राहिलं नाही तुमचं, आणि एवढ्या गोष्टी करून राहिला बायकोसोबत, जेव्हा पाहिजे तेव्हा फोन, फोन, फोन. बायकोशिवाय करमत नाही का तुले?
अरे दीदी, तसं काही नाही ना गड्या.
काय काही नाही. हा, तुला म्हटलं शॉपिंग करायला चाल रे, माझ्या पोरांना आणि आम्हाला दोघी बहिणीला घेऊन चल म्हटलं, तर म्हणे मला वेळ नाही आहे म्हणे. मग अशी रिकामपणा करायला वेळ आहे त्याले? हा, लग्न घर आहे नाही, थोडं कामधंद्याचं पाहा ना जरा. नवरदेव आहे म्हणून काय झालं? किती लोड आला सगळ्यांवर. तू काहीच नाही, निव्वळ फोनवर बोलत राहतो जेव्हा पाहिलं तेव्हा. हं? आता किती वेळ बोलला तू? इतक्या वेळाने शॉपिंग झाली नसती का श्वेताची आणि माझी? चल उठ, जा, फ्रेश होऊन ये, शॉपिंग करायला मी आम्हा दोघी बहिणीला.
हा, ठीक आहे, ठीक आहे दीदी, चल चल.
तू फिल्टरवाला ना रे? फिल्टरवाला आहे ना तू?
हो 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 बाई, फिल्टर दुरुस्त करणार आहे मी. गोपालचा मित्रच आहे मी, मंगेश.
अच्छा, झालं मग दुरुस्त फिल्टर? आणि जरा व्यवस्थित कर म्हटलं, परत बिघडलं नाही पाहिजे ते. लग्न घर आहे हे, ते थुक्याला थुक लावून चालला जाशील, पैसे पूर्ण घेशील.
अरे नाही नाही बाई, तुम्ही काही बोलून राहिल्या. अरे आमच्या घरच्या संबंध आहे गोपालचे आणि माये. मी असं कशाला करणार आहे? मी मित्र आहे त्याचा, मीच त्याला फिल्टर दिलं ते. मी गॅरंटी पिरियडमध्ये फिल्टर आहे ते. आता किशोरला काय माहित नाही काय? काय रे किशोर, सांग ना त्या ताईला सांग ना.
हो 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 मंगेश भाऊ, हो बरोबर आहे. नाही नाही मग दीदी, मंगेश भाऊचं काम चांगलं एक नंबर आहे बरं. काही नको बोलू तू. मंगेश भाऊ तसे गॅरंटीचे माणूस आहे आपले. आपले गोपालचा भाऊचे मित्र आहेत ना आपल्या. नाही नाही, वाईट नाही का वाटू तू भाऊ. ताईला ताईला असं नव्हतं म्हणायचं. बसा बसा.
हो बसतो ना. नाही नाही, तसं काही नाही आहे, मला काही वाईट नाही वाटलं. पण तसं ताई, मी कसं असं फसवणारा माणूस नाही आहे.
तसं नाही आहे, मित्र आहेस तू त्याचा, बरोबर आहे, ती गोष्ट वेगळी आहे. पण कसं व्यवहार तो व्यवहार. माझं कसं आहे माहिती आहे काय, बोलत चालत दोस्ती आणि व्यवहारात रास्ती, असा माझा स्वभाव आहे.
हा, हो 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 बाई, बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे भाऊ, बसा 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 बसा, चहा आणते आई, बसा.
बस बस, चहा पिऊन जाय आता. आणि किशोर, मी आणि श्वेता आम्ही तयारी करतो काय, आम्हाला घेऊन चल शॉपिंगला.
हो दीदी, कर जाय, कर तयारी कर कर, लेकरा बाकरा सगळं घेऊन जात तुम्हाला, चला.
आता बरं हाती सापडला, बायकोशी बोलून राहिला आता पकडलं म्हणून, तसं आधीच नव्हता सापडत तू आमच्या.
अरे काय बा दीदी, चाल चाल, कर बा तयारी, चाल येतो तुले.